चोपडा शहरातील बोहरा गल्लीमधील दोन जुन्या इमारती सततच्या पावसामुळे रात्री अचानक पडल्या. इमारतीतील दुकानांमध्ये असलेले संपूर्ण साहित्य त्या इमारतीखाली दबलं गेल्यानं दुकानदारांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. सदर घटना ही रात्री झाल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय, कारण या परिसरात दिवसा नेहमीच गजबज असते आणि जवळच येणारा पोळा सण असल्यानं खरेदी करण्यासाठी ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर नागरिक येत आहेत. सदर जीर्ण बिल्डिंगची कल्पना नगर परिषदेला दिली असल्याचं इमारत मालकांनी सांगितलंय. चोपडा तालुक्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे जीर्ण झालेल्या घरांच्या भिंतींच्या पडझडीच्या घटना समोर येत आहेत. परंतु प्रशासनानं जीर्ण आणि धोकादायक इमारतींचा सर्वे करून त्या इमारतीतील नागरिकांना रूम खाली करण्याच्या सूचना देणं आवश्यक असल्याचं मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केलंय.
भाऊ, हे इथं दुका जे बिल्डिंग पडली त्याच्यात आपलं दु कसलं दुकान होतं?
माझं भांड्याचं दुकान होतं आणि आम्ही सत्तर वर्षापासून तिथं भाडेकरू होतो.
हां हां.
दुकानमध्ये भांड्याची दुकान होती माझी.
तर रात्री जी बिल्डिंग पडली तेव्हा त्याच्यात संपूर्ण जे दुकानातले जे वस्तू आहे ते दाबले गेले.
हो, दाबले गेलं, आर्थिक आर्थिक नुकसान झालेलं आहे माझे.
आता कसलं दुकान होतं?
माझं भांड्याचं दुकान होतं.
भांड्याचं दुकान. जर हे दिवसा झालं असतं
तर जीवितहानी झाली असती आणि कोणाचं बी काही बरं वाईट झालं असतं.
बरं वाईट झालं असतं मोठ्या प्रमाणावर.
हां हां आणि सततच्या पावसामुळे ती पडली.
काय नाव भाऊ आपलं?
माझं संदीप मनीलाल कासार.
अच्छा, ही जी बिल्डिंग आहे ही तुमची आहे?
आमची आहे ती.
किती वर्ष जुनी आहे?
ती दीड एक वर्षाचे जुने बांधकाम होतं ते जीर्ण झालेले आहे.
हां, जीर्ण झालेली होती.
दोन हजार दहापासून आम्ही अर्ज देत होतो नगरपालिकेला आणि आतासुद्धा अर्ज दिल्यानंतर काहीच हालचाल नाही होती त्याची.
हां. अच्छा, आणि तिथं काही ब दुकान वगैरे भाड्याने होते का?
दुकानं दोन भाड्याने होते, त्यांना सुद्धा सांगितलं होतं बुवा अशी परिस्थिती आहे,
हां. जर नगरपालिकेने लक्ष दिलं असतं तर ते दुकानदारांचे जे वस्तू आहे ते व्यवस्थित राहिलेले होते.
व्यवस्थित राहिल्या.
काय नाव दादा आपलं?
मनोज मंगलदास सोनवणे.
हे जर आता रात्री झालेली घटना आहे, जर दिवसा झाली असती तर क
दिवसा झाले असते तर जीवितहानी झाली असती. ते सुद्धा आम्ही नगरपालिकेत अर्ज दिलेला होता की साधारण बिल्डिंग एक भर चौकात आहे, उद्या जर काही जीवितहानी झाली याचे जबाबदार आम्ही नाही.
ओके. काय स
पंधरा दिवसांनी कंटिन्यूस पाऊस सुरू होता, त्यामुळे ती बिल्डिंग खाली आली. आधी दोघांची खराबच होती आणि त्याच्यात ही पण चालली गेली.
काय होतं त्याचं दुकान कसलं होतं ते?
दुकान हार्डवेअरचं, पाईप फिटिंगचं, सर्व काही त्याच्यात मशीनचं सर्व सामान होते. बाकी तर आता पोळ्याचं बाजार होता, तर पोळ्याचं पण सामान आणलेलं होतं त्यात.
ब ही बिल्डिंग रात्री जे आहे ती पडली, जर दिवसा झाली असते ही घटना तर
ती देवकृपाने कोणतं तिथं दुर्घटना झाली नाही, काही झाली नाही तिथं. आणि रात्री बाराला पण हां, नुकसान नुकसान तर आताही झालेलं आहे.
जीवितहानी झाली असती मोठ्या प्रमाणात आणि नुकसान झालं असतं.
त्यात सर्व माल वगैरे आहे आमचा, त्यात नुकसान झालेलं आहे.
हो.